हॅलो सर, आता आपल्या हॉटेल E R P सॉफ्टवेअरमध्ये रनिंग केओटी कुठे बघायचा, मॉडिफाय कशी करायची, ओके, याचा आपण डेमो बघूया. ओके, आता सपोज हे आपलं टेबल नंबर एक नंबर चालू आहे, दोन नंबर आणि चार नंबर चालू आहेत. ओके, ही त्याची सब टेबल्स आहेत. इथे तुम्ही एक तर रिपोर्ट्समध्ये येऊन इथे रिपोर्ट्समध्ये केओटी रजिस्टरला तुम्ही चेक करू शकता किंवा केओटी लिस्ट ऑप्शन आहे बघा, केओटी लिस्टला यायचं. ओके केला तर इथे सगळे रनिंग टेबल येणार बघा. आजच्या तारखेचं आहे, एंट्री नंबर, केओटी नंबर आणि ते टेबल नंबर. ज्या टेबल नंबरला पाहिजे तर डबल क्लिक करून तुम्ही एडिट किंवा मॉडिफाय इथून करू शकता. ओके, इथून तुम्ही सिंपल हे करून डिलीट करून डिलीट पण करू नको असेल तर डिलीट करू शकता. एखादा प्रोडक्ट ऍड करायचा असेल, नवीन ऍड करायचं, इथून ऍड पण करू शकता सर. ओके, इथे अपडेट बटनला क्लिक केलात की लगेच तो केओटी अपडेट होऊन जाईल. पुन्हा रिप्रिंट पाहिजे तर रिप्रिंट तुम्ही देऊ शकता. इथे डॅशबोर्डला आपण बघू शकतो, इथे केओटी लिस्ट आपली सतराशे साठ रुपयाची होती, आता लगेच आपली अमाऊंट वाढलेली आहे रिफ्रेश केल्यावर. ओके, टेबल नंबर आपलं होतं चार नंबर, टेबल नंबर चार, इथे तुम्ही अमाऊंट बघू शकता, अमाऊंट ऍड झालेली आहे. इथून एक ऑप्शन आहे, इथून पण जाऊ शकता. अदरवाईज दुसरा ऑप्शन आहे, इथे तुम्ही सिलेक्ट करायचं, इथे नेक्स्ट केओटी यायचं, इथे रनिंग केओटी ऑप्शन आहे बघा, इथे रनिंग केओटीला आलात तर टेबल नंबर सगळे तुम्हाला टेबल नंबर रनिंग जेवढ्या टेबलचे रनिंग केओटी आहेत ते टेबल नंबर इथे दिसतात. जर त्याला डबल क्लिक करायचं ऑटोमॅटिक त्याची तुमची रनिंग टेबलची एंट्री आहे ती ऑटोमॅटिक इथे ओपन होईल. इथे तुम्ही नको असेल तर प्रोडक्ट सिंगल क्लिकला डिलीट करू शकता आणि अपडेट नवीन प्राइस असेल नवीन ऍड करू शकता. अपडेट केला की तो टेबल तुमचा अपडेट होऊन जाईल. हा पण एकदम इझी शॉर्टकट ऑप्शन आहे, इथून पण तुम्ही जाऊ शकता. म्हणजे काय करायचं, जस्ट आता सपोज तुम्हाला टेबल नंबर एक केओटी चेंज करायची, आपण कस्टमरला केओटी दिलेली आहे, पण जस्ट तुम्ही आता ह्याच्यामध्ये ऑलरेडी ऍड केलंय, कस्टमरने चेंज केला आहे त्यावेळी मेनू, तर ऑर्डर तुम्ही इथे सिलेक्ट करायचं, नेक्स्ट केओटीला जायचं आणि इथे रनिंग टेबलला रनिंग केओटीला क्लिक करायचं सर. इथे जेवढ्या टेबलचे रनिंग केओटी आहे त्या टेबल वाईज लिस्ट येणार. तुम्ही ज्या टेबलला एडिट करायचं टेबल नंबर इथे डबल क्लिक करायचं की त्याचे मेनू इथे ऍड होणार, सॉरी ओपन होणार. जो नको असलेला प्रोडक्ट तुम्ही कॅन्सल करू शकता, नवीन प्रोडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही इथे ऍड पण करू शकता सर. ओके, आणि इथे अपडेट बटनला क्लिक करा की ते केओटी तुमची अपडेट होईल. पुन्हा प्रिंट पाहिजे असेल तर प्रिंट देऊ शकता, नको असेल तर कॅन्सल करा की लगेच तुम्ही टेबल किंवा केओटी इथे तुम्हाला अपडेट झालेले असू शकते. एक ते रिफ्रेश बटनला क्लिक करा की तुमचा टेबल रिफ्रेश होऊन जाईल सर. ओके, दोन्ही ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे तो ऑप्शन तुम्ही यूज करा. प्लस तुम्ही इथे टेबल नंबर सोबत तुमचे टेबल जास्त असेल इथे तुम्ही सर्च पण करू शकता. सपोज तुम्हाला दहा नंबर टेबल बघायचं असेल तर इझिली ते इथे दहा नंबर टेबल सर्च करू शकता. एक नंबर बघायचं असेल एक नंबर, त्याप्रमाणे ऑटोमॅटिक तुम्हाला फिल्टर होऊन येतील टेबल. असे छान छान ऑप्शन याच्यामध्ये दिलेले आहे सॉफ्टवेअरला, एकदम वापरायला एकदम युजर फ्रेंडली सॉफ्टवेअर आहे. तुम्हाला डेमो पाहिजे असेल तर आम्हाला कॉल करा सर. Okay, thank you.